नमस्कार. फायनली आपण पाहतोय ईश्वरीचा वाढदिवस अर्णवने ज्या प्रकारे साजरा केलेला असतो, त्यानंतर ईश्वरी प्रचंड खुश असते, कारण याआधी ईश्वरीचा वाढदिवस इतक्या प्रेमाने, इतक्या आनंदात कोणीही साजरा केलेला नसतो. त्यामुळे ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर खरंच आज मात्र मानलं तुम्हाला, तुम्ही माझं मन जिंकलत. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर अगं जान आहेस माझी तू, तुझ्यासाठी एवढं तर मी करूच शकतो ना. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर खरंच. आणि अशातच आता पाठीमागे उभा असलेला राकेश स्वतःशी बोलत असतो, या अर्णवने तर बाजी मारली आहे, पण मी मागे हटणाऱ्यातला नाही आहे. लवकरच नाही या ईश्वरीला माझी बनवली तर नावाचा राकेश नाही मी. इकडे आपण पाहतोय आता ईश्वरी आणि अर्णव बोलत असतात आणि तिथेच मागे उभे असलेली वल्लरी स्वतःशी बोलत असते, अर्णव आज नाही घरात एक वेगळ्याच प्रकारचा राडा क्रिएट केला तर नावाची वल्लरी नाही मी. आणि अशातच आता अर्णवने ईश्वरीसाठी आणलेली सरप्राईज भेट म्हणजे साडी वल्लरीच्या हाती लागलेली असते. वल्लरी ती साडी हातात घेत म्हणत असते, या साडीमार्फत आता या ईश्वरी आणि अर्णवसमोर असं काहीतरी चित्र उभं करते ना की त्यानंतर अर्णव, ईश्वरी आणि घरात एकच गोंधळ उडणार. आणि अशातच आता वल्लरीने तिच्या कपाटामध्ये असलेला एक जुनाट फोटो काढलेला असतो. तो फोटो म्हणजे अर्णवचे वडील हे बेशुद्ध अवस्थेत सुप्रियाच्या खांद्यावर डोकं ठेवून असतात. आणि अशातच आता त्या फोटोला वल्लरीने ईश्वरीच्या त्या साडीमध्ये म्हणजेच अर्णवने आणलेल्या साडीमध्ये फोल्ड करून ठेवलेलं असतं. आणि अशातच आता वल्लरी स्वतःशी बोलत असते, आज तर घरात महाभारत घडणार आहे. एकदा का ईश्वरी ही साडी ओपन करेल आणि त्यात तिला हा फोटो दिसेल, त्यानंतर मात्र एकच गोंधळ उडणार आहे. आणि अशातच आता वल्लरी तिथून आपल्या बेडरूमकडे जात असते. ईश्वरीच्या बेडरूममधून बाहेर पडणाऱ्या वल्लरीला लांबूनच अंजलीने पाहिलेलं असतं आणि अंजली स्वतःशी बोलत असते, ही मामी मामी ईश्वरीच्या बेडरूममध्ये काय करत होती, तेही ईश्वरी आणि चिंटू नसताना.
मामी काही डाव तर आखत नाहीये ना? मला मामीवर बारीक लक्ष ठेवायलाच हवं. आणि अशातच आपण पाहतोय थेट वल्लरी स्वतःच्या बेडरूमकडे जात आहे आणि त्यामागोमाग आता अंजलीही जात असते. शेवटी वल्लरी आपल्या बेडरूममध्ये जाते आणि ती मस्तपैकी बेडवर बसून कोणाला तरी फोन लावत असते. बाहेरून अंजली सगळं काही फटीतून पाहत असते. वल्लरीने तो फोन थेट लावण्याला लावलेला असतो आणि वल्लरी बोलू लागते, लावण्या लावण्या, जे आत्तापर्यंत तुला जमलं नाही ते मी करून दाखवणार आहे. आता अंजली बाहेर उभं राहून सगळं काय ऐकत असते. अंजली स्वतःशी बोलत असते, वल्लरी मामी नक्की लावण्याशी कशाबद्दल बोलत आहे? आणि अशातच आता लावण्या म्हणत असते, अहो वल्लरी मामी, काय ते क्लिअर करा, काय करणार आहात तुम्ही? त्यावर वल्लरी म्हणत असते, अगं थोडा वेळ थांब आणि ये इकडे तू घरी, बघ कसा तमाशा होणार आहे ते. त्यावर लगेचच लावण्य म्हणत असते, म्हणजे? त्यावर वल्लरी म्हणत असते, अगं सगळं काही तुला आता फोनवरच सांगू का मी? ये ना इकडे, तुला सगळंच समोर लाईव्ह पाहायला मिळेल. त्यावर लावण्य म्हणत असते, हो हो आत्ताच आले मी. आणि अशातच आता अंजलीला या संभाषणातून अंदाज आलेला असतो की वल्लरी मामीने नक्कीच काहीतरी गडबड करून ठेवली आहे. लगेचच आता अंजली मागचा पुढचा विचार न करता थेट चिंटूच्या रूममध्ये म्हणजेच ईश्वरीच्या बेडरूममध्ये धाव घेते आणि इकडे तिकडे ती शोधत असते, हिने काही गडबड करून ठेवली आहे का? मग शेवटी अंजलीचं लक्ष समोर असलेल्या साडीवर जातं आणि लगेचच आता अंजली ती साडी हातात घेत म्हणत असते, ही साडी तर नवीन दिसते, नक्कीच चिंटूने ईश्वरीला सरप्राईज भेट म्हणून आणली असावी, पण या साडीचं काय विशेष? वल्लरी मामीचं बोलणं त्यावरून तर असंच वाटत होतं काहीतरी गोंधळ उडणार आहे. आणि लगेचच अंजली ती साडी थोडीशी फोल्ड करते आणि त्यातून एक फोटो खाली पडतो. तो फोटो लगेचच आता अंजली उचलते आणि त्या फोटोमध्ये स्वतःच्या वडिलांना पाहून ईश्वरीच्या आईबरोबर अंजली गोंधळते आणि अंजली स्वतःशी बोलत असते, हे सगळं काय आहे? म्हणजे हा फोटो या साडीमध्ये वल्लरी मामीने प्लॅन करून ठेवलाय तर म्हणजे काहीतरी महाभारत घडवण्याचा वल्लरी मामीचा प्लॅन आहे. तर आता तो फोटो त्यातून काढत अंजलीने आपल्याकडे ठेवलेला असतो आणि ती साडी तशीच तिथे ठेवलेली असते. अंजली लगेचच आता रूम बाहेर येते, आपल्या बेडरूममध्ये जाते अंजली पुढचं प्लॅनिंग करत असते. इकडे आपण पाहतोय आता अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, मिस इंदोर तुझ्यासाठी आणखी एक सरप्राईज आहे. तुला वाटत असेल तुझा बड्डे आत्तापर्यंत कोणी इतक्या चांगल्या पद्धतीने साजरा केला नसेल, पण तुला मला आणखी एक सरप्राईज द्यायचं आहे, जा बेडरूममध्ये. आणि लगेचच ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर काय चाललंय तुमचं, आज काय तुम्ही ठरवलंय का मला तुम्ही फक्त आणि फक्त खुशच करणार आहात? त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर जा ना बेडरूममध्ये जा. आणि लगेचच आता ईश्वरी धावत धावत बेडरूममध्ये जाते आणि थेट आपल्या बेडच्या बाजूला असलेल्या टेबलावर ठेवलेली नवी कोरी करकरीत साडी पाहून ईश्वरी स्वतःशी बोलत असते, वा अर्णव सर वा, खरंच आज तर तुम्ही मला जिंकलत. एवढी सुंदर साडी, इतकी मस्त, खरंच तुमची भेट आवडली मला. आणि लगेचच आता मिस इंदोरने ती साडी नेसायला घेतलेली असते. इकडे आपण पाहतोय वल्लरी स्वतःशी बोलत असते, आता तर त्या साडीमधून तो फोटो खाली पडणार, ईश्वरीला दिसणार, ईश्वरी अर्णवला दाखवणार आणि त्यानंतर एकच राडा होणार. अशातच आता ईश्वरीने ती साडी इकडे छान प्रकारे नेसून ती आता बाहेरच येणार असते. त्यावेळेला तिथे अर्णव पोचतो. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर. आणि अशातच आता ईश्वरीने जो काही टर्न मारलेला असतो आणि त्यातच तिची विखुरलेली केसं जी अशी उडतात ती पाहून मात्र अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर काय कमाल दिसतेस तू, काय म्हणू मी, या साडीची कमाल का तुझी कमाल? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर काय बोलताय तुम्ही हे? त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर खरं सांगू का, या साडीमुळे नाही तर तुझ्यामुळे या साडीला खूप महत्त्व प्राप्त झालं आहे. या साडीची शान फक्त आणि फक्त तूच आहेस. खरंच या साडीला तितकं महत्त्व नाही देऊ शकत जितकं महत्त्व तुला देतो. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर अहो साडी इतकी छान आहे त्यामुळे मी छान दिसते असं तुम्हाला म्हणायचं असेल. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर एक नंबर दिसतेस तू, तुझ्या इतकी सुंदर बाई मी आजपर्यंत पाहिलीच नाही. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर काहीही हा काहीही बोलताय तुम्ही. आणि अशातच आपण पाहतोय आता अर्णवने थेट ईश्वरीला हॉलमध्ये आणलेलं असतं आणि तेवढ्यात तिथे लावण्या आलेली असते. लावण्या स्वतःशी बोलत असते, ही वल्लरी तर बोलली होती काहीतरी राडा होणार आहे, पण राडा होण्यासारखं काही चित्र दिसत नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आलेली वल्लरी एकदम शॉक झालेली असते, कारण तिथे काहीच गडबड नसते.
वल्लरीकडे आता लावण्या इशाऱ्याने म्हणत असते, काय गे कसला राडा, इथे तर सगळं शांतीत चाललंय. त्यावर वल्लरी आता लावण्याला म्हणत असते, अगं राडा व्हायलाच पाहिजे, तो फोटो तर मी या ऐश्वरीच्या साडीमध्ये ठेवला होता. आणि अशातच आता वल्लरी आणि लावण्याचा इशारेबाजी चालू असताना तिथे आलेली अंजली मात्र वल्लरीकडे पाहून स्वतःशी बोलत असते, मामीचा प्लॅन फ्लॉप झाला आहे म्हणून मामीचा चेहरा पडला आहे, पण मामी या सगळ्यांच्या मुळाशी नाही गेले ना तर नावाची अंजली नाही मी. आणि अशातच आता अंजलीने थेट वल्लरीला म्हटलेलं असतं, मामी काय ग, ह्या दोघांचं जे काय चाललंय ते तुला सुखाने पाहवत नाहीये का? त्यावर वल्लरी म्हणत असते, अंजली असं का बोलतेस तू, का पाहणार नाही मला? त्यावर अंजली म्हणत असते, अगं नाही ग, सहजच विचारलं, तुझं ना त्या लावण्याकडे लक्ष आहे पण आपल्या मिस इंदोरकडे नाही. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, अगं तसं नाही, छानच दिसते की, ईश्वरी कमालच दिसते. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी अंजलीने आता अर्णवला बाजूला घेऊन म्हटलेलं असतं, सगळं झाल्यानंतर मला भेट, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, हो ताई, काय असेल तर महत्त्वाचं आता सांग ना. त्यावर अंजली म्हणत असते, तितकंसं महत्त्वाचं नाही आहे, पण मला आधी प्रॉमिस कर, मी तुला जे काही सांगेन ते नीट ऐकून घेशील आणि त्यानंतरच तू तुझं मत मला सांगशील. त्यावर मात्र अर्णव हो असं म्हणतो. इकडे आपण पाहतोय आता लावण्याने वल्लरीचा हात धरलेला असतो, तिला एका बाजूच्या रूममध्ये नेलेलं असतं. लावण्य म्हणत असते, काय गे वल्लरी मम्मी, काय चाललंय काय तुझं, का मला फसवलंस तू? किती आशा होती मला आज काहीतरी छान पाहायला मिळेल, पण शेवटी तूच माझा पचका केलास. वल्लरी म्हणत असते, गप्प बस, पचका माझा झालाय, मला कळत नाहीये, महाभारत तर व्हायलाच हवं होतं पण महाभारत झालं कसं नाही. त्यावर वल्लरीला आता लावण्य म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव, प्लॅन यापुढे तू कोणताच करू नको, नाही जमणार तुला, तितकी हुशार तू नाही आहेस. त्यावर वल्लरी म्हणत असते, ए लावण्या, अरे तुरेची भाषा माझ्याबरोबर करायची नाही, लक्षात ठेव, या घरात सून म्हणून यायचं असेल ना तर तुला माझा मान ठेवावाच लागेल. त्यावर मात्र लावण्य म्हणत असते, वल्लरी मामी, मामी म्हणते ना मी, मग अरे तुरे करूच शकते ना. आणि अशातच आता तिथे आलेली अंजली म्हणत असते, लावण्या मला थोडं तुझ्याशी बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, काय गे अंजली, काय चाललंय काय तुझं, नेमकं तू माझं आणि तिचं वेगवेगळं काय करत आहेस? अशातच आता तिथे अर्णव आलेला असतो. अर्णव म्हणत असतो, मामी आत्ताच्या आत्ता बाहेर ये. अचानकपणे अर्णवचा इतका मोठा आवाज आल्यामुळे वल्लरी घाबरते. वल्लरी म्हणत असते, बाप रे बाप, हा फोटो सापडला की काय?
आणि हा मी ठेवलाय असं जर या लावण्याच्या होणाऱ्या नवऱ्याला म्हणजेच अर्णवला समजलं तर अर्णव तर मला या घरातून धक्के मारून बाहेर काढेल आणि पुन्हा कधी या घरात येऊ देणार नाही. आता मात्र मलाच काहीतरी वेगळं केलं पाहिजे असा विचार वल्लरी करत असते. पण त्याच वेळेला तिथे आता अंजली अर्णवला शांत करत म्हणत असते, चिंटू चिंटू असं वागू नकोस, मामी आहे ती आपली. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई मामी असेल ती, पण मामीने आज जे काही केलं आहे ना म्हणून मामीला मी अजिबातच माफ करणार नाही आहे, तर या घरातून तिला कायमस्वरूपी धक्के मारून बाहेर काढणार आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मामी म्हणत असते, अरे अर्णव पण झालंय काय? त्यावर लगेचच आता ईश्वरी तिथे येते. ती म्हणत असते, मामी झालंय काय हे तुम्ही विचारताय? सगळं काही तुम्ही करता आणि त्याच्या मागे लपून तुम्ही मजा बघत असता काय? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, ईश्वरी थांब जरा, तू तर काही बोलूच नको, आता या मामीबरोबर मीच करते दोन हात. आणि अशातच आता अंजलीने म्हटलेलं असतं, मामी थांब, तुला ना आता मी सगळ्यांसमोर कसं पर्दाफाश करते ते बघ. आणि अशातच आता मामा तिथे आलेला असतो. अंजली म्हणत असते, मामा बघ मी तुला विचारते काय करायचं या मामीचं? मामी जरा अतिच करायला लागली आहे, तिला सांगितलेलं तिला पटत नाहीये, उगाचच आमच्यामध्ये पाय अडवण्याचं काम करते ती. मा म्हणत असतो, अंजली अगं तुला काय हवं ते कर, माझी परमिशन घ्यायची गरज नाहीये. तुला हवं असेल तर आत्ताच्या आत्ता हिच्या हाताला धरून हाकलून दे हिला, मला काही फरक पडणार नाहीये, कारण ही तितकी नालायक आहेच. त्यावर मात्र आता वल्लरीला शेवटी अर्णव म्हणत असतो, मामी थांब, आता तुझं काय करतो बघ. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर थांबा, वल्लरी मामीने जे काही केलं आहे ना.